शेतकऱ्यांचं ऊस दरासाठी आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनाच्या संदर्भामध्ये किंवा ऊस दराबद्दल काहीतरी भाष्य मुख्यमंत्र्यांनी करणं अपेक्षित होतं, परंतु त्यांच्याकडून काही भाष्य झालं नाही. म्हणून एका शेतकऱ्यानं मुख्यमंत्र्यांच्या भाषणाच्या शेवटी शेवटी काही घोषणा देण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं.
काय मागणी होती पण त्या कार्यकर्त्यांची?
ऊस दराचा एवढा मोठा तीव्र प्रश्न निर्माण झालेला असताना मुख्यमंत्री जर लक्ष देत नसेल नसतील तर ते योग्य नाही आहे आणि मुख्यमंत्र्यांनी काहीतरी भाष्य करायला पाहिजे होतं. साखरेला चांगला भाव आहे, उपपदार्थांना चांगला भाव आहे. जसं मुख्यमंत्री अधिकारवाणीनं सांगतात की मुख्यमंत्री फंडासाठी पंधरा रुपये द्या, नाहीतर तुमची काटामारी पकडून कोण कोण काटा मारतोय ते नावं जाहीर करतो, तसं आता आणि मुख्यमंत्र्यांनी कान धरायला पाहिजे ते कारखानदारांचे की शेतकऱ्यांचे आंदोलन लवकरात लवकर संपवा, त्यांचं समाधान करा, नाहीतर एकाला बघून घेतो, असं मुख्यमंत्र्यांनी म्हणणं अपेक्षित होतं.